नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत संविधान दिनाविषयी अतिशय सुंदर भाषण. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. दिली लोकशाही महान, करू संविधानाचा सन्मान, करू संविधानाचा सन्मान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर आहे. आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एक विशेष दिवस आहे. भारताने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. त्यांनी संविधान निर्मितीत मोलाचे योगदान दिले. संविधान दिन साजरा करण्याचा उद्देश तरुणांमध्ये संविधानाची मूल्ये रुजवणे आहे. भारतीय संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता ही मूल्ये दिली आहेत. प्रत्येक नागरिकाला समान हक्क व अधिकार संविधानाने दिले आहेत. संविधानामुळेच आपण लोकशाही प्रधान देशात आनंदाने राहत आहोत. आपण भारताचा जबाबदार नागरिक म्हणून आपल्या हक्क आणि कर्तव्यांची जाणीव ठेवूया. संविधानाच्या मूलभूत तत्वांचे पालन करून देशाच्या प्रगतीत आपला वाटा उचलूया. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.